समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
पलूस तालुक्यातील माळवाडी गावचे ग्रामदैवत श्री लक्ष्मी मरीआई देवीची यात्रा सालाबादप्रमाणे गुरुवार दिनांक 17 जुलैपासून उत्साहपूर्ण वातावरणात व भक्तिमय वातावरणात सुरू झाली. गुरुवार दुपारी 4 वाजता पारंपरिक वाद्यांच्या गजरात देवीचा पालखी सोहळा संपन्न झाला. शुक्रवारी 18 जुलै रोजी म्हणजेच मुख्य यात्रेदिवशी सकाळी 9 वाजता देवीला अभिषेक घालण्यासाठी भिलवडीच्या कृष्णा घाटावरून कृष्णा नदीच्या पात्रातून देवीला पाणी आणण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. देवीला अभिषेक घालण्यासाठी माळवाडीसह परिसरातील सर्व भाविक भक्तांनी एकत्र येऊन पोतराजांच्या गाण्याच्या तालावर व विविध पारंपरिक वाद्यांच्या गजरात भिलवडी येथे कृष्णा नदीच्या घाटावर जाऊन हजारो भाविकांच्या उपस्थितीत कृष्णामाईचे पाणी आणून मरीआई देवीसह गावातील सर्व मंदिरात जाऊन सर्व देवतांना अभिषेक घालून अनेक वर्षापासूनची ही परंपरा अखंडपणे सुरू ठेवली. गावातील बहुतांश मंडळांनी पाणी आणण्यासाठी डॉल्बीची तजवीज केल्याने देवीला पाणी आणायला जाणाऱ्या भक्तांमध्ये, विशेषतः युवकांच्या मध्ये एक वेगळाच आनंद व उत्साह असतो. गावातील बागडी, तांबट, मातंग, रामोशी व चर्मकार समाजात मरीआई देवीचे देवस्थान आहेत. पूर्वी या समाजातील लोक आपापल्या परीने समाज मर्यादित यात्रा करीत असत, परंतु अलीकडच्या काळामध्ये गावातील सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन ही यात्रा मोठ्या प्रमाणात मोठ्या उत्साहात साजरी करतात. 17 जुलैपासून सुरू झालेल्या या यात्रेसाठी मंदिर परिसरात मिठाई, हॉटेल्स, झुले, पाळणे, खेळणी दुकाने, संसारोपयोगी साहित्यांची दुकाने, मुलांच्या मनोरंजनासह विविध व्यावसायिकांनी आपले व्यवसाय सुरू केले आहेत. या ठिकाणी खरेदी करण्यासाठी हौशी, गौशी, नवशी या सर्वांनीच मोठी गर्दी केली होती. यात्रेसाठी येणाऱ्या भाविक भक्तांची गैरसोय होऊ नये यासाठी यात्रा कमिटी व ग्रामपंचायत प्रशासनाकडून सर्व उपाययोजना करण्यात आल्या. यात्रा काळात कायदा सुव्यवस्थेचे पालन करून यात्रा शांततेत पार पडावी यासाठी भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांनी चोख पोलीस बंदोबस्त तैनात केला होता.
पलूस तालुक्यात माळवाडी गाव आहे. या माळवाडी गावामध्ये गेली 40 वर्षे या देवीची यात्रा भरते आणि मी ह्या यात्रेला असतो या. तर जवळजवळ दोन तीन चार चार जणांच्या गाड्या पाणी येत होत्या. आता जवळजवळ 10 ते 11 गाड्या पाण्याला आल्या त्या आज. तर त्या देवीचं महात्म्य मोठं आहे आणि ह्या देवीचं मानकरी पोतराज मी सांगली जिल्ह्यात आटपाडी तालुक्याचा बाळासाहेब आटपाडकर गवंड आहे. पूर्वीपासून जवळजवळ 2-3 पिढ्या होत आल्या तरी मी पोतराज ह्या देवीला येतोय आणि पाणी काढतोय देवीचं आणि माझा मान आहे आणि ह्या मानाप्रमाणे सगळी गावकरी मंडळी मला मान देतात आणि मी
20 वर्ष झालं पाणी घालते देवाला.
माळवाडी भिलवडी परिसरातील सर्व लक्ष्मी भक्त आणि भाविकांचा यात्रेनिमित्तच्या हार्दिक शुभेच्छा. मी बागडी समाजातील रहिवासी असून गावचा लोकप्रतिनिधीही आहे. आपल्या लक्ष्मीचा महिमा म्हणून एक यात्रेचं स्वरूप सांगतो. सालाबादप्रमाणे कायमस्वरूपी आपली यात्रा ही आखाड महिन्यात म्हणजे जुलैच्या शेवटच्या किंवा मध्यंतरीला येत असते. आखाड महिना आणि यात्रेचे स्वरूप याचा संबंध असा आहे की आपली लक्ष्मी मरीआई ही यात्रा एक गाडी स्वरूप म्हणजे एक फिरस्ती आहे म्हणून जे मागील ह्या पूर्वजांच्या ह्याच्यात यात्रेसंबंधित रोगराई पसरत होती, रोगराई येत होती. अशा वेळी फिरस्ती आहे, गाडीवली आहे असे म्हणून सुद्धा आपण रोगराईला उदाहरणार्थ पटकी, फोड, कावीळ असे फिरस्ती रोगांपासून आईनं बचाव करावा ह्या परंपरेच्या ह्याच्यानुसार आपली यात्रा ही कायमस्वरूपी भरत आलेली आहे. आणि ही यात्रा अशी असते की 2 दिवशी यात्रा असते. पहिल्या दिवशी आईचा गाडा म्हणून पालखी गाव मिरवणूक होत असते आणि दुसऱ्या दिवशी नदी घाटवर, कृष्णा घाटावर जाऊन पाण्याचा कार्यक्रम होत असतो. आणि पाण्याचा सोहळा हा इतका मोठा असतो की आईचे एक सेवक भक्त म्हणून त्यांना पोतराज आणले जातात, वाद्य वाजप आणले जातात. आणि या अनुषंगाने आईचे थोडक्यात एक महिमा म्हणून की आई श्रद्धेला पावते, आई आखाड महिन्यात पावसाळ्यात रोगराई येऊन देत नाही, त्यामुळे आईचे सर्व भक्त आईला नमन करण्यासाठी येतात. आणि असं अंधश्रद्धेतून नरभक्ष किंवा असं बळी हा आमचा ही नाहीच आहे सोहळा आणि कुणाच्याही नाही म्हणून फक्त एक आखाड महिन्यात वैज्ञानिकता सांगायचं म्हटलं तर पावसाळ्यात दूषित पाणी असतं किंवा हवा खराब असते, त्यानुसार एक माणसाच्या शरीराला एक प्रोटीनयुक्त असावं असा सुद्धा आपण अर्थ घेतला तरी चालेल. अंधश्रद्धेचा काही यात सहभाग नाहीये. धन्यवाद, नमस्कार.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.